बळीवंश यातल्या वंश शब्दाची जी काही चर्चा झाली त्याचं खरं अनेकदा मी उत्तर दिलेलं आहे. जे आक्षेप घेतात त्यांना भारतीय संस्कृतीच्या अनेक गोष्टींची माहिती नाही. म्हणजे त्यांना हेही माहीत नसतं की श्रीलंकेमध्ये पाली भाषेमध्ये दीपवंश, महावंश अशा प्रकारचे ग्रंथ, वंश म्हणजे वंशचं पाली रूप, म्हणजेच महावंश, दीपवंश यासारखे ग्रंथ निर्माण झाले. त्या म्हणजे अशोकाचे जेव्हा शिलालेख सापडले त्यावेळेला देवानांपिय अशोकानं म्हणून घेतलेलं होतं. हा देवानांपिय कोण, हे शिलालेख कुणाचे आहेत हे कोणालाही सांगता येत नव्हतं. ते या दीपवंश आणि महावंश या श्रीलंकेतल्या पाली ग्रंथातून अशोकासाठी हा शब्द वापरलेला आहे हे कळल्यानंतर अशोक हे एक ऐतिहासिक व्यक्तिमत्व होतं हे सिद्ध झालं. आणि अशोक ऐतिहासिक असल्यामुळं बुद्ध ऐतिहासिक व्यक्तिमत्व आहे, केवळ मायथॉलॉजिकल फिगर नाही, केवळ पौराणिक व्यक्तिमत्व नाही, हे सिद्ध झालं. म्हणजे ज्या ग्रंथांच्या नावामध्ये वंश असा शब्द आहे, फक्त पाली रूप त्याचं वंश, त्या ग्रंथाने एवढं मोठं काम केलेलं आहे. तर डोळे उघडून मोकळेपणानं सांस्कृतिक इतिहासाकडे पाहायचंच नाही आणि नुसतं बळीवंश मधला वंश दिसल्याबरोबर हिटलरची आठवण, त्यानं वांशिक अत्याचार केले आणि हिंसाचार केले, त्यामध्ये तसं मांडलंय का? विचार वंशाला किती महत्व दिलंय, त्या सगळ्या गोष्टींचे खुलासे केलेले आहेत. माणसं पुन्हा पुन्हा अहंकारापोटी काय आहे, सगळ्या जगाचं परिवर्तन करू इच्छिणारे लोक स्वतःवर काही घेतलेल्या भूमिकांमध्ये परिवर्तन करण्याची वेळ आली की मग हट्टाला पेटतात. आणि हे फार हे फार अवघड आहे स्वतःमध्ये परिवर्तन करणं. सत्य समोर आल्यानंतर ते स्वीकारण्याची तयारी ठेवणं हे असंच नाही. आणि मग दहा वर्ष किंवा वीस वर्ष मी घेतलेली भूमिका सोडण्याची वेळ आली सत्य समोर आल्यावर जर मला जड जात असेल तर लोकांनी तीन तीन हजार वर्षाच्या भूमिका घेतलेल्या आहेत त्या सोडायला आपण सांगतो. आणि माझं एक भाषण ऐकल्याबरोबर किंवा मी एक युक्तिवाद केल्याबरोबर समोरच्या माणसानं लगेच निरुत्तर होऊन त्यानं आपली माझी भूमिका स्वीकारली पाहिजे, बदललं पाहिजे असं आपण म्हणतो, त्यावेळेला केवढी विसंगती असते हे माणसाच्या ध्यानात येत नाही. सगळं जग बदलण्याचा विचार आपण एकीकडे मांडतो, आपण बदलायला तयार होतो, बाकीच्यांना बदलायचं आहे, मला बदलायचं नाही आहे. हे सत्याला सामोरं जाणं असत नाही.